नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> Maharashtra C E T सेलकडनं नीट परीक्षा झाल्यानंतर वेगवेगळ्या कोर्सेसच्या संदर्भाने ॲडमिशन प्रक्रिया राबवली जाते. त्यामध्ये विविध कोर्सेस आहे, परंतु प्रामुख्याने ज्या कोर्सेसबद्दल आपण विद्यार्थ्यांना गाईड करतो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जी सेवा दिली जाते त्यामध्ये प्रामुख्याने इंजिनिअरिंग, फार्मसी, मेडिकल, नर्सिंग इतरही बरेचसे कोर्सेस आहे. त्या संदर्भाने जे ते वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांना वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागतात आणि या संदर्भाने जे तर बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांमध्ये अवेअरनेस नसतो. तर अशाच एक विषयाला घेऊन आजचा आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आजचा जो आपला विषय आहे की मराठा समाजातील विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस कोणती कागदपत्र लागतात, विशेषतः जे रिझर्वेशन मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना लागू झालेलं आहे, ज्याला आपण S E B C category म्हणतो, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, जे मार्च दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे रिझर्वेशन दिलं दहा टक्केचं, तर या रिझर्वेशनच्या संदर्भाने विशेषतः जे मुलं मेडिकलची तयारी करतात, इंजिनिअरिंगची तयारी करतात, तर या विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याच अंशी अवेअरनेस नाही आहे. आता आपल्याकडं जर बघितलं आपण तर आपल्याकडं सगळ्याच विद्यार्थ्यांची बहुसंख्य विद्यार्थी आपल्याकडं वेगवेगळ्या कॅटेगरीचे असतात, त्यामध्ये मराठा समाजाचे पण मोठ्या संख्येने विद्यार्थी असतात. आता मागच्या वर्षी जेव्हा जेव्हा या रिझर्वेशन संदर्भामध्ये किंवा याचे जे शासन निर्णय झाले त्या संदर्भामध्ये सगळी अप टू the mark माहिती, up to up to date माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत दिली. परंतु दरवर्षी विद्यार्थी वर्ग बदलतो, नवीन विद्यार्थी येतात, काही फ्रेशर्स असतात. बऱ्याचदा विद्यार्थी त्यांच्या नीट किंवा जेईच्या प्रिपरेशनमध्ये डॉक्युमेंटच्या संदर्भानं ते लक्ष देत नाहीत आणि मग वेळेवर त्यांची अडचण होते. आता जे विद्यार्थी विशेषतः मेडिकलची तयारी करतात अशा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी, ज्यांना यापूर्वी आरक्षण नव्हतं, नव्यानं आरक्षण मिळाले, परंतु ऑल इंडियाचा फॉर्म भरत असताना ई डब्ल्यू एस कोट्यातनं या मुलांनी फॉर्म भरलेला आहे आणि जेव्हा महाराष्ट्राची प्रक्रिया सुरू होईल तेव्हाही बऱ्याचदा ई डब्ल्यू एसमधनं आपल्याला जाता येईल अशा पद्धतीचा समज या सगळ्या मुलांचा आहे. तर हे सगळे डाऊट्स किंवा या विषयाला घेऊन जातो आपला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मराठा समाजाचे जेवढे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आहेत त्यांचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के डाऊट्स क्लिअर होतील. पॉईंट वन पर्सेंट जर काही राहिले तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला त्या ठिकाणी तिथल्या तिथं उत्तर देईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना कोणतं आरक्षण आहे? तर बघा, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे आरक्षण आहेत. पहिलं आरक्षण जे विदर्भातले मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा जे पश्चिम महाराष्ट्रातले किंवा विदर्भ खानदेशमधले विद्यार्थी आहेत, असे मुलं मराठा समाजाचे हे ऑलरेडी कुणबी कॅटेगरीमध्ये येतात आणि ते ओबीसीमध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाजाचा एक असा प्रवर्ग आहे की जो ऑलरेडी ओबीसी कॅटेगरीमध्ये आहे.
दुसरा प्रवर्ग जो नव्यानं कुणबी नोंदी सापडल्या, विशेषतः मराठवाड्यातल्या मराठवाड्यातला जो विद्यार्थी आहे मराठा समाजाचा, नव्यानं कुणबी नोंदी सापडल्या अशा विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट निघाले आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांना मिळाले आणि आता ते ओबीसीमध्ये त्यांचाही समावेश झालेला आहे. त्यानंतर ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाही आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. ते दहा टक्के आरक्षण म्हणजे S E B C category अंतर्गत. एस ई बी सी म्हणजे सोशली आणि educationally backward class, S E B C. बऱ्याचदा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेचा फॉर्म भरत असताना हा ई डब्ल्यू एस कोट्यातनं भरलेला आहे. म्हणजे काय, त्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळालं. पण विद्यार्थी मित्रांनो विचार करा, तुम्ही जेव्हा ऑल इंडियाचा फॉर्म भरला तो ऑल इंडियासाठीचा होता, तेव्हा तुम्हाला central E W S certificate पाहिजे होतं, जे तुम्हाला सहजरित्या महाराष्ट्रामध्ये मिळालं आणि तुम्ही नीट परीक्षेला ॲपियर झाला. उद्या भविष्यात जर तुम्हाला ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ई डब्ल्यू एस कॅटेगरीतनं जाता येतं, काही अडचण नाही. काही मुलांनी जनरल कॅटेगरीत भरला असेल तर त्या ठिकाणी त्यांना जनरल कॅटेगरीतनं जाता येतं. परंतु जेव्हा महाराष्ट्राची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटचा वापर करता येईल का, तर याचं उत्तर आहे नो. महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये जात असताना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना एकतर S E B C certificate काढावं लागेल, त्यांना एस ई बी सी कॅटेगरीतून जाता येईल किंवा त्यांना जनरल कॅटेगरीतून जाता येईल. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना लागू नाही आहे. हे यासाठी परत परत सांगतोय कारण आता दिवसभरामध्ये आपल्याकडे जवळजवळ पंचवीस तीस चाळीस पालक विद्यार्थी या भेटायला येत आहेत, त्याचा जो काय स्कोअर आलेला असेल नीटचा त्या संदर्भानं चर्चा करतायत आणि सोबत सोबत कागदपत्राच्या संदर्भानं पण चर्चा होती. तर माझं असं लक्षात आलं की जेवढेही मराठा समाजाचे विद्यार्थी आहे ते बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये जर आपण त्यांना कॅटेगरी विचारली तर ते म्हणतात ओपन. नीटचा फॉर्म कशामधनं भरलाय तर ई डब्ल्यू एस. बऱ्याचदा या विद्यार्थ्यांच्या डोक्यात असं आहे की महाराष्ट्रात सुद्धा आपण भविष्यामध्ये ई डब्ल्यू एस कोट्यामधनं अर्ज करू शकू आणि ई डब्ल्यू एसमधनं प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊ, परंतु असं होणार नाही. जे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामध्ये ई डब्ल्यू एस कोट्यातून ज्यांनी अर्ज केला परंतु ते मराठा समाजाचे आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये एस ई बी सीचं आरक्षण लागू आहे, त्यामुळं त्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट घेता येत नाही. किंवा तुम्ही हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट स्टेटसाठीचा फॉर्मॅटमध्ये काढायचा प्रयत्न जरी केला तरीही तुम्हाला तहसील ऑफिसमधनं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नाही. दोन प्रकारचे ई डब्ल्यू एसचे फॉर्मॅट आहेत, एक सेंट्रल साठीचा फॉर्मॅट आहे आणि एक स्टेटसाठीचा फॉर्मॅट आहे. सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्ही काढलं होतं ते ऑल इंडियासाठी होतं, स्टेटसाठी तुम्हाला एस ई बी सीचं कास्ट सर्टिफिकेट काढावं लागेल, त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं लागेल, तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी रितसर जात पडताळणी समितीच्या ऑफिशियल पोर्टलवर ॲप्लिकेशन करून सगळी डॉक्युमेंटची पूर्तता करून व्हॅलिडिटीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आता मागील वर्षी थोडंसं उशिरा मराठा आरक्षण मिळालं होतं मार्च महिन्यामध्ये. तर मागच्या वर्षी जे आहे ते एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखल करण्यासाठी पहिल्या टप्प्यात सहा महिन्यासाठी वेळ देण्यात आलेला होता आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून काही तीन महिन्यासाठी ही मुदत नंतर शासनानं वाढवली होती. तेव्हा तुम्ही व्हॅलिडिटी सादर करायला तुम्हाला ॲडिशनल कालावधी, कारण फर्स्ट टाईम मुलांना हे आरक्षण होतं, यापूर्वी ते ओपनमध्ये होते, त्यामुळं बऱ्याचदा कागदपत्र काढण्याच्या संदर्भाने, त्याची माहिती वेळेत मिळण्याच्या संदर्भाने मुलांपर्यंत हा विषय वेग पोहोचायला उशीर झाला. त्यामुळं शासनाच्या वतीनंच ही सगळी मुदत किंवा हे जे जास्तीचा टाईम पिरियड मुलांना देण्यात आला. याही वर्षी असं होईल असं आपण म्हणू शकत नाही, कारण आता ऑलरेडी लास्ट इयरलाच आरक्षण मिळालेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना आपल्याकडं सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता असावी असं एक सगळ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आता नॉर्मली जे बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स आहे व्हॅलिडिटी वगळता हे सगळे आठवड्याभरात मिळतात, परंतु व्हॅलिडिटी हा असा एक डॉक्युमेंट आहे, कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असू द्या, साधारण वन मंथ त्याला टाईम पिरियड आहे. जर तुम्ही आत्ताच अवेअर झालात, आत्ताच तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलं, लगेचच त्याच्या व्हॅलिडिटीच्या प्रक्रियेला डॉक्युमेंट जमा करून पूर्तता केली, व्हॅलिडिटीसाठी सर्टिफिकेटला तुम्ही अर्ज प्रक्रिया करून सगळं जात पडताळणी समितीकडे अर्ज दाखल केला आणि शंभर रुपयाची जी रिसिप्ट मिळते ती तुमच्याकडे उपलब्ध झाली, तर नव्वद टक्के काम तुमचं पूर्ण झालं. बऱ्याचदा रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना कास्ट सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिनल आहे, व्हॅलिडिटीची रिसिप्ट आहे, तरीही अर्ज आपल्याला करता येतो. आणि जेव्हा आपल्याला ॲडमिशन मिळेल त्या डेटपर्यंत किंवा त्या दिवशी जे येतं आपल्याला at the time of admission validity produce करता येते आणि बऱ्यापैकी याच्यामध्ये अजून तुम्हाला ॲडिशनल वेळ मिळतो. आज आपण साधारण सतरा <clears throat> मेला हा व्हिडिओ करतोय. साधारण रिझल्ट जर वेळेत जरी लागला, चौदा जून जी डेट आहे त्या डेटला जरी लागला नीटचा, तर तिथूनही प्रवेश प्रक्रिया चालू व्हायला आठवडाभराचा कालावधी पुढे जातो. म्हणजे मोटामोटी अजूनही तुमच्या हातात एक महिन्याचा कालावधी आहे. साधारण सतरा मे ते सतरा जून जरी आपण पकडलं तर एक महिना आहे. साधारण ऑफिशियली कास्ट सर्टिफिकेट हातात मिळायला एक एक वीक लागतो. उद्याचा रविवार आहे, मंडेला जरी ॲप्लिकेशन केलं तर फार तर फ्रायडे सॅटर्डेपर्यंत आपल्याला कास्ट सर्टिफिकेट मिळतं. त्यानंतर लगेचच आपण जर व्हॅलिडिटीची प्रक्रिया पूर्ण केली तर एक साधारण तीन आठवडे ते चौथ्या आठवड्यापर्यंत आपल्याला व्हॅलिडिटी उपलब्ध होऊ शकते. सो जे जे मराठा समाजातील विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांनी परत एकदा काळजीपूर्वक ऐका. महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना तुम्ही इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग, मेडिकलचे सगळे कोर्सेस याच्यामध्ये जात असताना तुम्हाला एस ई बी सीचं सर्टिफिकेट लागतं. जर तुम्ही एस ई बी सीचं सर्टिफिकेट काढलं नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट वापरू, तर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला अलाउड नाही. जे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुमच्या हातात उपलब्ध आहे ते सेंट्रलचं असतं. स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर काढायला तुम्ही गेलात तर तुम्हाला स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आता मिळत नाही. याची हवं तर तुम्ही चौकशी करून घ्या.
तुम्हाला इड S E B C हा एक प्रवर्ग दिलेला आहे आणि विशेष म्हणजे या प्रवर्गातून जाण्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा आहे, कारण फक्त दहा टक्के वि दहा टक्के जागा या पर्टिक्युलर S E B C कॅटेगरीसाठी महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आहेत. नुसत्या गव्हर्नमेंट कॉलेजसाठी दिलेल्या नाही, तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या सीट्समध्ये सुद्धा दहा टक्के रिझर्वेशन S E B C कॅटेगरीला दिलेलं आहे. त्यामुळं ॲडमिशन प्रक्रियेत जात असताना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी एस ई बी सीचं कास्ट काढावं, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं, त्याची व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची पूर्तता करावी आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट उपलब्ध करून घ्यावं. याशिवाय जे रेग्युलर डॉक्युमेंट आहेत त्यामध्ये एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल आणि उत्पन्नाचा दाखला वगैरे हे सगळ्या गोष्टी जे आहेत तुमच्याकडं उपलब्ध असाव्यात. लवकरच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन येईल, ज्याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना कुठली कुठली कागदपत्र ॲडमिशन प्रक्रियेत लागू शकतात त्या संदर्भात मी घेऊन येईल. तुर्तास ही एक महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हे व्हिडिओ लाईक करा. या व्हिडिओच्या नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्या लिंकला तुम्ही जॉईन करू शकता आणि आपल्यापैकी कुणालाही counselling प्रक्रियेत आमची मदत घ्यायची असल्यास, counselling जॉईन करणं करायचे असल्यास आमच्या ऑफिसला आपण प्रत्यक्ष व्हिजिट करा. जे ऑनलाईन पद्धतीने एनरोल करू इच्छितात, जे आमच्यापासून फार दूर राहतात, त्यांना ऑनलाईनसुद्धा आमच्याकडे एनरोल करता येईल. ऑनलाईन प्रक्रियेसाठी आत्ता थोडंसं आपल्याकडं रिलॅक्स वेळ आहे, तुम्ही आत्ताच एनरोल करणं अपेक्षित आहे. जेव्हा नीटचा रिझल्ट लागेल तेव्हा आमच्याकडं प्रचंड गर्दी असते, मग त्यावेळेस तुम्हाला अटेंड करायला, तुम्हाला वेळ द्यायला थोडंसं कठीण होतं, कारण अगदी पहिल्या दोन तीन दिवस, चार दिवस खूप फ्लो असतो. नंतर एकदा एनरोलमेंट पूर्ण झाला की मग पुढची रजिस्ट्रेशन प्रक्रिया, पुढच्या सगळ्या सेवा द्यायला स्मूथली आपण ती सगळी आपल्याकडे टीम उपलब्ध असते. परंतु जे ऑनलाईन आत्ता इच्छुक आहेत त्यांनी लगेचच एनरोल करणं अपेक्षित आहे. पुरेसा वेळ आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळं आपल्याला त्या वेळेचा फायदा घेता येईल, सगळे कागदपत्राची पूर्तता करता येईल आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला स्मूथली यावर्षी जाता येईल. सो ही पण एक ॲडिशनल विषय तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आपण गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.